शेगाव येथील श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहात उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियानाचा शुभारंभ व कार्यशाळेचे आयोजन 9 एप्रिल रोजी करण्यात आले. यावेळी बोलताना राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री भाऊसाहेब फुंडकर यांनी शासनाच्या योजनांची माहिती दिली. या प्रसंगी उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियानाच्या माहिती पथक घडी पुस्तिका याचे विमोचन करण्यात आले. तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कृषी विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार धृपतराव सावळे यांनी सुद्धा विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प खारपानपट्ट्यात राबविण्यात येणार असून अनुसूचित जाती व जमाती शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन मिशन शासनाच्या वतीने राबविण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
असल्यामुळे दोन सांगतो. पहिला प्रश्न, जे योगी सरकारनं 15 दिवसात जमलं ते आपल्या फडणवीसांना आतापर्यंत 2.5 वर्षात का जमलं नाही असं महाराष्ट्राचे शेतकरी विचारत आहे.
कसं
कर्जमाफी तेच प्रश्न पूर्ण जे आज सध्या व्हॉट्सअपवर आणि चर्चेचा विषय आहे, जे 15 दिवसात जमलं ते 2 वर्षात 2.5 वर्षात जमलं नाही. आणि दुसरा प्रश्न त्याच्यात जोड आहे, बुलढाणा जिल्ह्यात मागील 100 दिवसात 73 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, आपण त्यांना काय आवाहन कराल? जसं बाकीचे सर्व शेतकरी.
नाही, मी तर आव्हान असं करेन की आता फडणवीस सरकार ज्या दिशेनं विचार करते की शेतकऱ्याचं कर्जमुक्त आज जरी झालं तरी त्याला पुन्हा कर्ज काढावंच लागलं किंवा कर्ज काढतो शेतकरी, तर शेतकऱ्यामध्ये एवढी ताकद आली पाहिजे, त्याच्या शेतीला पाणी, त्याच्या शेतीला वीज आणि या पद्धतीनं शेतकऱ्याला अधिक उत्पन्न देणाऱ्या जाती, चांगल्या प्रकारचं खत यातून शेतकऱ्याचं प्रबोधन केलं, तो जर दुप्पट उत्पन्न काढलं, मला असं वाटते आमचा गाभाच मूळ योजनेचा हा आहे की उत्पादन खर्च त्याला जेवढा येते आपल्या शेतीत तो उत्पादन खर्च, त्याच्या घरचा खर्च आणि कर्ज यापेक्षा जास्त उत्पन्न असं जर झालं तो शेतकरी भविष्यात कर्जच काढणार आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसने सांगितलं योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करणारच आहे. असं आहे की योगीने जे कर्जमाफी केली ती कर्जमाफी वेगवेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. आता डिटेल त्याच्या आम्हाला समजलेलं नाही, पण मी असं ऐकलं की जो शेतकरी कर्ज भरेल, व्याज भरेल त्याला 1 लाखापर्यंतचं कर्जमाफी, असं त्या योजनेत अनेक बारकावे आहेत. पण आपल्या राज्यामध्ये सरकारनं हा शब्द दिलेला आहे शेतकऱ्याला राज्यातल्या की योग्य वेळ आली की आम्ही कर्ज माफ करू. ती योग्य वेळ म्हणजे शेतकरी इतका सक्षम होईल की त्या शेतकऱ्याला पुन्हा कर्ज काढायचं काम पडणार नाही आणि हे कर्ज असलेलं कर्ज.